वस्तूप्रमाणे खरेदी विक्री केली जाते. मी आज इथे आहोत. नुसतं पोस्ट करण्याविरुद्ध बोलणं आम्हाला अमान्य आहे. बदल घडवून आणत आहोत. आमची पदयात्रा स्वातंत्र्यासाठी आणि आत्मसन्मानासाठी आहे. भारत.
हा मॅडम, आज कार्यक्रमाचं आयोजन केलं याबाबत सांगा.
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, त्याचप्रमाणे विजन रेस्क्यू आणि I T I college, Narayanrao Chavan law college, S P law college, Yashwant law college आणि यशवंत कॉलेज आहे, यशवंत कॉलेज, तर असे बरेच कॉलेज जे आहे त्यांच्या विद्यार्थ्यांनी आजचं जे आहे वॉक फॉर फ्रीडमचं आयोजन केलेला होता. या वॉक फॉर फ्रीडमचं आयोजन जे आहे ते गुलामगिरीच्या विरोधात, मानव तस्करीच्या विरोधात इथं आयोजन केलेला होता. बरेचसे लोकांनी इथं सहभाग नोंदवलं आणि जे आम्हाला अपेक्षापेक्षाही जास्त प्रतिसाद लोकांचा मिळाला आणि यशस्वीरित्या हे आयोजन झालेलं आहे रॅलीचा. याच प्रकारे जे आहे विविध जे सामाजिक विषय आहे, सामाजिकाला जे समाजाची म्हणजे आपण म्हणू म्हणू की काही ठिकाणावर असं झालेलं आहे की मुलांची, महिलांची तस्करी होते आणि त्यांना वेश्यावृत्तीपर्यंत नेलं जाते आणि ते गुमनामीचं आयुष्य जगतात. अशा लोकांना सोडवणं, त्यांचा रेस्क्यू करणं आणि त्यांना परत सन्मानाने जगण्याचा एक संदेश आम्हाला द्यायचा होता. तर ही मुभा सगळ्यांनी चांगल्या प्रकारे करून घेतलेली आहे आणि याच प्रकारे अशाच स्वरूपाचे कार्यक्रम अजूनही आम्ही सामाजिक विषयावर जे अवलंबून असतील ते आयोजन करण्याचा पुढेही मानस ठेवतो. धन्यवाद.